नमस्कार. प्रियाचा खरा चेहरा सर्वांसमोर आलेला असतो. सायलीला तर खूपच राग आलेला असतो. सायली प्रियाची कोर्टामधून चांगलीच वरात काढते आणि मधुभाऊंच्या पायाशी आणून टाकते. कोर्टाबाहेरच प्रियाच्या अब्रूचे चांगलेच धिंडवडे निघालेले असतात. रविराज सुद्धा तिथेच उभे असतात. त्यावेळेला मधुभाऊ प्रियाच्या सणसणीत अशी थोबाडीत मारतात आणि प्रियाला म्हणतात, काय झालंय प्रिया तुला, अशी का वागतीयस तू? अगं कुठे कमी पडलो मी तुझ्या बाबतीत? खरं तर सायलीवरती जे संस्कार केले तेच तुझ्यावरती केले, पण तू मात्र अगदी विचित्र निघालीस. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीला कुणीही मान देऊच नये, कारण मुळात ती लायकीच नाहीये तुझी. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने ओरडतात, तन्वी हे सर्व काय आहे? कोर्टामध्ये खोटी साक्ष देताना तुला काहीच कसं वाटलं नाही? अगं जरा तरी विचार करायचा होतास की. तेव्हा लगेच तन्वी मोठ्याने बोलते, बाबा प्लीज तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. बाबा मी असं काही केलेलं नाही. बाबा तुम्हीच जर का माझ्यावरती रागवलात, चिडलात तर मी कोणाकडे बघायचं? बाबा प्लीज तुम्ही माझ्यापासून असे दूर जाऊ नका. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तर तुझं इथल्या इथे सटासट थोबाड फोडेल. खरं सांगायचं तर मला मुलगी म्हणून घ्यायची लाज वाटते. तुझं थोबाड बघायची सुद्धा मला इच्छा नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. असं का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतं देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुला तुझ्या या कर्माची शिक्षा मिळणार म्हणजे मिळणारच, आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला रविराज अर्जुन जवळ जातात आणि अर्जुनला बोलतात, अर्जुन स्वतःवरती विश्वास ठेव, बाकी काही बोलू नको. आणि अर्जुन तुला एक सांगू का, ही माझी मुलगी आहे म्हणून तुला हिला सूट द्यायची अजिबात गरज नाही. माझ्यासाठी जो गुन्हा करतो तो गुन्हेगारच आणि त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. आणि ज्यांनी गुन्हा केला नाही त्याला शिक्षा अजिबात व्हायला नको. खरं तर अर्जुन प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव, तू जे करशील ते योग्य आहे, या गोष्टीवरती माझा विश्वास आहे. त्यामुळे अर्जुन तू प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. मी सांगतोय ना, तू जे काही करशील ते योग्यच असणार. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का सिनियर, आज मला खूपच बरं वाटतंय. आज मला असं वाटतंय की कोणत्याच गोष्टीचा मला विचार करायची गरज नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, खरं सांगू का, मला तर आता खूपच मोठं टेन्शन आलंय. काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट करायला पाहिजे. काहीही काळजी करायची नाही, मला चांगलंच माहिती आहे, पण लवकरात लवकर सगळं काही नीट झालं तर बरं होईल.
तेव्हा मात्र रविराज खूपच खुश असतात. तेवढ्यात मात्र प्रिया रविराजना बोलते, बाबा प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा ना. खरं सांगायचं तर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा लगेच रविराज बोलतात, अजिबात नाही, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. आता तर तू माझ्या डोळ्यासमोरून प्लीज बाजूला हो. मधुभाऊ खरंच मी तुमची माफी मागतो. मधुभाऊ प्लीज तुम्ही मला माफ करा, माझं चुकलं. नको त्या माणसांवरती विश्वास ठेवला आणि नको ते करून बसलो. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, रविराज सर अहो तुम्ही कशाला माफी मागताय? खरं तर माफी या मुलीने मागायला पाहिजे, या मुलीला लाज वाटली पाहिजे, पण हिला लाज वाटते का बघा ना, हिने तर सगळीच लाज गिळली आहे. मला खरं तर हिच्या वागण्याचा खूप राग आलाय. त्यावेळेला सायली म्हणते, रविराज सर मी सगळ्याच गोष्टी नीट नीट मान्य केल्या असत्या, पण आता मात्र नाही या. आता काही झालं तरी मी या मुलीला माफ करू शकत नाही. या मुलीला तिच्या कर्माची शिक्षाही मिळणारच. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, तुला जी शिक्षा द्यायची आहे ती तू दे, मी तुझ्या सोबत आहे, तुला काळजी करायची गरज नाही. पण तन्वी मी तुला एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तू आता जेलमधून सुटणार नाहीस याची मी सुद्धा नक्कीच काळजी घेईन. तेव्हा मात्र रविराज सर खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच तन्वी रविराज सरांचे पाय धरते आणि रविराज सरांना बोलते, प्लीज प्लीज असं काहीतरी करू नका, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा प्लीज. तेव्हा रविराज सर बोलतात, अजिबात नाही हा, तुझ्यावरती तर विश्वास ठेवण्याचा प्रश्नच येत नाही. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र रविराज सर खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच अर्जुन प्रियाला बोलतो, प्रिया तू किती नाटकं कर, काही कर, तरी सुद्धा या वेळेला तू अजिबात सुटू शकणार नाहीस, याची काळजी मी घेईन. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला शिक्षाही देणारच. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराजना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रविराज सर मोठ्याने बोलतात, खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही, पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. तेवढ्यात मात्र मधुभाऊ प्रियाजवळ जातात आणि प्रियाला बोलतात, बघितलंस प्रिया, अगं आश्रमात राहून सुद्धा तू कधी माझी मान ताट मानेने उंचावून दिली नाहीस आणि आता स्वतःच्या बापाची मान सुद्धा शर्मेने खाली घातलीस. अगं लाज कशी वाटत नाही तुला? तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज मधुभाऊ उगाचच जखमेवर मीठ चोळू नका. त्यावेळेला सायली बोलते, लाज नाही का गं वाटत तुला?
असा विचारच कसा काय तू करू शकतेस? मला खरं तर तुझी कमाल वाटते, कमाल. खरं तर मला तुझ्या या वागण्याचा त्रासच होतोय. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि मी तुला माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. आणि रविराज सर तिथून जात असतात, तेवढ्यात मात्र प्रिया रविराज सरांचे पाय धरते आणि रविराज सरांना बोलते, बाबा प्लीज तुम्ही जर का माझ्या सोबत असाल तरच सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. बाबा तुम्हीच जर का मला असं झिडकारलं, मला तुमच्यापासून लांब केलं तर मला कोण स्वीकारणार? बाबा प्लीज माझ्यावरती लावलेले आरोप सगळे खोटे आहेत. तेव्हा रविराज म्हणतात, अजिबात नाही हा, तुझ्यावरती लावलेला एकूण एक आरोप खरा आहे आणि याची मला खात्री आहे. तू कितीही खोटेपणा कर, काहीही कर, तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. आणि माझी तर आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत, नाहीतर काही करून सगळं काही नीट विस्कटेल. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडतात आणि तिथून निघून जातात. तेवढ्यात मात्र सायली प्रियाजवळ जाते आणि प्रियाला बोलते, प्रिया मी सगळं काही ऐकलं पण ही गोष्ट मात्र तुझी कधीच ऐकणार नाही. प्रिया तुला मात्र मी शिक्षा करणारच. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, आयुष्यभर मी तुझी सगळी गोष्ट ऐकली पण आता नाही. आता काही झालं तरी सुद्धा मी तुला शिक्षा करणारच. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, सायली सोडणार नाही मी तुला. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, जा जा जेलमध्ये बस आणि काय सोडायचं नाही ते बघ. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तू स्वतःच तेच खरं करतेस, पण आता मात्र नाही हा. आता मात्र तुला शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि अर्जुन तिथून निघून गेलेला असतो. सायली मात्र प्रियाला धमकावत असते. ती प्रियाला म्हणते, तुझी लायकीच ती, आता यापुढे मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र प्रिया गप्प बसते, तिच्या तोंडातून एकही शब्द येत नाही. तेव्हा प्रियाच्या चांगल्याच मुसक्या आवळलेल्या असतात आणि प्रिया शांत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रिया कायमची जेलमध्ये जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.